हॅलो, राम राम मंडळी, तर कसं आहे, परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज कसं आहे, परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज ब्लॉग करायचं विशेष म्हणजे आज मम्मी पप्पांचा वाढदिवस आहे, ॲनिव्हर्सरी आहे आज. आणि आपल्यासाठी त्यांनी खूप काही दिलेलं आहे, पण आज त्यांच्यासाठी आपण एक काहीतरी करायची इच्छा आहे आपली, म्हणून आज एकदा आपण गिफ्ट देणार आहे संध्याकाळी. आणि मेन म्हणजे विशेष म्हणजे पप्पांच्याकडे लहान मोबाईल आहे. आम्हाला एवढं महागातलं मोबाईल देऊन पप्पा साधा मोबाईल वापरतात. आणि आजपर्यंत त्यांनी घेतलेले अगोदर, पण त्यांना कसं बाहेर जाता येतात, जातात येतात, त्यामुळे दोन तीनदा मोबाईल पडला आहे, त्यामुळे त्यांनी वापरायचं बंद केल्यात. 5-6 वर्ष झाले ते लहान मोबाईलच वापरतात. त्यांना आज एक मोबाईल गिफ्ट द्यावं अशी इच्छा आहे माझी, पण आपल्यासाठी एवढं केले आहेत, आपण त्यांच्यासाठी एवढं करू शकत नाही काय? तर आपण आता जाणार आहे मोबाईल आणाय, तर कंटिन्युटी ब्लॉग बघा. आपण मम्मीला विचारू आपण तिला काय गिफ्ट पाहिजे. दिवस आहे लग्नात, आज काय गिफ्ट पाहिजे तुला?
काय नको बाबा.
काय तर सांग की काय आणि तुला काय पाहिजे ते सांग.
मला काय नको, तुम्ही दोघं जण मला आणि पप्पाला सांभाळला म्हणजे बस.
ते काय ते होणार. आवरून घ्यावं म्हटलं पहिला, काही इच्छा नाही जायचं, पोरी बिरी बघितलं तर तेवढं. अरे केसच नाही तर यायला विचारायला मी. पण त्याला बाहेर जाते मी म्हणजे. चला, जाऊ. बघितलं तुम्ही मम्मीला विचारतो, मम्मी म्हणजे काय नको आपल्याला. आपल्याला द्यायचं. तर आपण आता इथं मोबाईल दुकानामध्ये आले, मस्त मोबाईल घ्याव आणि जाऊया आता मोबाईल बघतो.
मस्त वाटतं.
चांगला वाटतं ना? वॉरंटी किती आहे? आता घेतला मोबाईल आपण, जाऊन गिफ्ट रॅपिंग करायचं आहे त्याला. गिफ्ट रॅपिंग करून घरला जायचं, संध्याकाळी डायरेक्ट गिफ्ट.
जायचं ना घरला आता, घेतला बी मोबाईल नवीन. हे पहा, आता रात्री गिफ्ट करायचं, गिफ्ट रॅप करून. घरात आलो असं आता मित्रांनो, आपी आता चाललंय रिॲक्शन बघायचं याचं.
हे ह्याचं कुठं संध्याकाळी?
संध्याकाळी रिॲक्शन बघायचं, आता नसतं.
का बा? Happy birthday to you, happy birthday to you. चुकलं चुकलं. Happy anniversary.
Anniversary. Photo काढायला हवी का आता?
खालनं पडे होते खाली. काढून दे कवर मधून.
खोटं सांभाळायचा.
14,000 सांगाल का? आवडलं का तुम्हाला? आवडलं? आवडलं काय?
गिफ्ट चांगलं वाटलं काय? मुचे बोलो मुचे. तोंडानं बोला, तोंडानं चंबू.
छान छान, बेस्ट बेस्ट वाटलं.
बेस्ट वाटलं.
चंबूल वाटेल चंबू आपला.
तर असंच आपल्या घरातल्यांना जरा गिफ्ट देत जावा रे. वाढदिवस आहे त्यांना, आज मी गिफ्ट दिलेलं आहे. तर परत एकदा पुढल्या ब्लॉगमध्ये भेटू.
मी राहिलो, मी राहिलो.
तोपर्यंत Bye bye.
ये पण आलाय.